गुणोत्तर व प्रमाण आणि चलन, त्यातील चलन हा भाग पाहतोय. गुणोत्तर, प्रमाण व चलन या उपघटकातील चलन या घटकावर आपण शेवटच्या टप्प्यातील काय उदाहरणं पाहत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये नाही, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये गुणोत्तर व प्रमाण आणि चलन हे प्रकरण संपेल. तर इथं प्रश्न बघा काय विचारलेला आहे. X व Y समचलनात आहेत. जेव्हा X बरोबर 40 तेव्हा Y बरोबर 24. जर X बरोबर 60 असेल तर Y ची किंमत किती? आपण ज्यावेळेस बेसिक शिकलो होतो त्यावेळेस असं शिकलो होतो, ज्यावेळेस दोन राशी समचलनात असतात त्यावेळेस त्यांच्या भागाकार स्थिर असतो, म्हणजे स्थिरांक जो आहे, कॉन्स्टंट जो आहे तो यांच्या भागाकार एवढा असतो. पहिल्या कंडिशनमध्ये आपल्याला X ची किंमत 40 दिली आहे आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये आपल्याला Y ची किंमत, सॉरी, पहिल्याच कंडिशनमध्ये Y ची किंमत 24 दिली आहे, परंतु दुसऱ्या कंडिशनमध्ये आपल्याला X ची किंमत 60 दिलेली आहे आणि Y ची किंमत विचारलेली आहे. आणि मग आपण बघितलं होतं समचलनात ज्यावेळेस दोन गुणोत्तर असतात त्यावेळेस पहिल्या आणि चौथ्या संख्येचा गुणाकार बरोबर दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचा गुणाकार बरोबर y. 0ला 0 गेले, 4 1 4, 4 6 24, 6 6 36, म्हणजेच y ची किंमत 36 आली. निव्वळ गुणाकार भागाकार या पद्धतीचे उदाहरण आहे. पर्याय क्रमांक 2 हा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, आपल्यासमोर त्याच पद्धतीचे दुसरं उदाहरण आहे. X व Y समचलनात आहेत. जेव्हा X बरोबर 28 तेव्हा Y बरोबर 42 आणि समचलनात असताना पहिल्या कंडिशनमध्ये X ची किंमत 28 आहे, दुसऱ्या कंडिशन पहिल्याच कंडिशनमध्ये Y ची किंमत 42 आहे, परंतु दुसऱ्या कंडिशनमध्ये X ची किंमत 12 आहे. X ची किंमत कमी झाली आहे, अर्थात Y ची किंमत सुद्धा आता इथं समचलनात असल्यामुळे कमीच होणार आहे. आणि आपण शिकल्याप्रमाणे ज्यावेळेस समचलन असतं त्यावेळेस त्या दोन राशींचा भागाकार स्थिर असतो. त्या पद्धतीने मांडून घेऊ. पहिल्या कंडिशनमध्ये X ची किंमत 28 होती, Y ची किंमत 42 होती. दुसऱ्या कंडिशनमध्ये X ची किंमत 12 आहे आणि Y ची किंमत आपल्याला विचारली आहे. आणि मग आपण ज्यावेळेस दोन गुणोत्तर समान बघितली होती त्यावेळेस आपण बघितलं होतं की पहिला आणि चौथा पद आणि मध्यम पद म्हणजे दुसरा आणि तिसरं पद यांचा गुणाकार सारखा असतो. याचाच अर्थ 12 गुणिले 42 भागिले 28 म्हणजेच y ची किंमत असणार आहे. 14 त्रिक 42, 14 दोन्ही 28, बेक बे बेस आहे 12, 6 आणि 3चा गुणाकार म्हणजेच y ची किंमत आली 18. आपल्याकडे पर्याय आहे 18 4 नंबरला, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 असेल. मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच पद्धतीचं उदाहरण आपल्यासमोर आहे. X व Y समचलनात आहेत. पहिल्या कंडिशनमध्ये X ची किंमत 52 आहे आणि Y ची किंमत 65 आहे. X बरोबर 52 तेव्हा Y बरोबर 65. जर X बरोबर 156 असेल म्हणजे X ची किंमत वाढली आहे तर Y ची किंमत किती असेल, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. आपण पाहिल्याप्रमाणे ज्यावेळेस समचलन असतं त्यावेळेस त्यांचं गुणोत्तर म्हणजे भागाकार हा स्थिर असतो. मग पहिल्या कंडिशनमध्ये 52/65 आहे आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये 156 छेद y आहे. 156 छेद y, y ची किंमत आपल्याला विचारलेली आहे आणि मग y ची किंमत काढण्यासाठी या दोन्हीचा गुणाकार आणि या दोन्हीचा गुणाकार असतो आणि मग हे 52 खाली इकडे भागिले होईल 65 गुणिले 156, 13 5 65, 13 चौक 52, 4 1 4, 4 त्रिकोण 12, उरले 3, 3च्या पुढे 6, 36, 4 9 36, 39 गुणिले 5, 39 गुणिले 5 म्हणजेच 195. गुणाकार केल्यानंतर आपल्या लक्षात येईल 195 गुणाकार येतो, किंवा 40 गुणिले 5 केल्यानंतर 200 होतं, त्यातनं एक वेळेचं 5 वजा केलं 195, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी योग्य पर्याय असेल. X व Y समचलनात आहेत. जेव्हा X बरोबर 2/3 तेव्हा Y बरोबर 3/2, म्हणजे पहिल्या कंडिशनमध्ये X ची किंमत आणि Y ची किंमत अशा पद्धतीने दिली आहे, तर दुसऱ्या कंडिशनमध्ये X ची किंमत 7/8 असेल तर Y किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. कुठलीही गडबड न करता आपण जे शिकलोय त्याप्रमाणे संख्या मांडून घेऊया, जरी अपूर्णांक असतील तरी. X आणि Y समचलनात असल्यास त्यांचा भागाकार हा नेहमी स्थिर असतो. पहिल्या ठिकाणी 2/3 भागिले 3/2 बरोबर 7/8 भागिले Y अशा पद्धतीने आपल्याला मांडून घ्यावं लागेल. आणि मग या दोन्हीचा गुणाकार 3/2 गुणुले 7/8 बरोबर 2/3 गुणुले Y अशा पद्धतीने असणार आहे. आणि मग पुढची पायरी आपली अशी होईल, किंवा आधी ही पायरी सॉल्व्ह करून घेऊ. जर तिरका भाग जात असेल तर आपण तिरका भाग घालतो, अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकारात चिन्ह असेल तर, पण इथं नाही, म्हणजेच गुणाकार सरळ अंशाचा 21 आणि छेदाचा गुणाकार छेद 16. इथं y ची किंमत आपल्याला विचारलेली आहे, परंतु 2/3 असं लिहून काढूया आणि y. आता 2/3 या y ला जोडून आलेला आहे, आपल्याला इकडल्या बाजूला आणावं लागेल, म्हणजे इथं गुणाकाराची क्रिया आहे ते 2/3 इकडे आणून पुढची पायरी आपल्या अशी होईल 21/16 भागिले 2/3 बरोबर वाय. भागिले याचाच अर्थ असतो उलटून गुणाकार, म्हणजेच 21/16 गुणुले उलट 3/2 बरोबर वाय. तिरका भाग जात नाही म्हणून सर्व अंशाचा अंशाचा आणि छेदाचा छेदाचा गुणाकार केला. 21 त्रिक 63 आणि 16 दोन्ही 32 आणि पुन्हा याला अतिसंक्षिप्त रूप देऊ शकत नाही, म्हणजे याचं उत्तर असणार आहे 63/32. वाय बरोबर 63/32. पर्याय क्रमांक 4 आपल्याला त्या पद्धतीने दिलेला आहे. आपल्या समोर गणित आहे बघा, एक्स व वाय समचलनात आहे. जेव्हा एक्स बरोबर 0.25 तेव्हा वाय बरोबर 2.5. जर एक्स बरोबर 0.16 असेल तर वाय बरोबर किती? आता यापूर्वीचं गणित आपण व्यवहार्य अपूर्णांकात एक्स वाय दिले होते ते बघितलं होतं. आता मात्र इथं आपल्याला दशांश अपूर्णांकात दिलं आहे, पण पर्याय सगळे व्यवहार्य अपूर्णांकात दिले आहेत. म्हणजे उत्तर जरी आपलं दशांश अपूर्णांकात आलं तरी शेवटी आपल्याला त्याला काय करावं लागणार आहे, व्यवहार्य अपूर्णांकात कन्व्हर्ट करावं लागणार आहे. आपण जेव्हा शिकलोय त्याप्रमाणे समचलनात दोन पद त्यांचा भागाकार स्थिर असतो, एक्स छेद वाय. इथं पहिल्या कंडिशनमध्ये एक्स ची किंमत आहे 0.25 आणि वाय ची किंमत आहे 2.5 बरोबर. आपल्याला वाय ची किंमत माहित नाही दुसऱ्या कंडिशनमध्ये, पण पहिली एक्स ची किंमत जी आहे ती या पद्धतीने आहे. आपण हे दशांश चिन्ह इथलं घालवू शकतो, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इथं दशांश चिन्ह जास्त आहे, किती आहेत 1 आणि 2, म्हणजे 2 शून्य असणाऱ्या संख्येनं यांना गुणलं तर दशांश चिन्ह पूर्ण निघून जाणार आहे. इथं 2 दशांश चिन्ह नाही, 1 आहे, परंतु 100 न गुणल्यामुळं त्याचं रूपांतरण आपल्याला असं होणार आहे. आणि मग 0.16 हे असं लिहून काढलं आपण. 5 एके 5, सॉरी 25 एके 25, 25 दहा 250, 1/10 बरोबर 0.16. मधल्या आणि मधल्या दोन पदाचा गुणाकार बरोबर पहिल्या आणि चौथ्या गुणाकार पदांचा गुणाकार या पद्धतीने लिहून काढल्यास वाय बरोबर आपल्याला येत आहे 0.16 गुणिले 10 आणि 0.16 गुणिले 10 म्हणजेच हे दशांश चिन्ह वाय बरोबर 1/6 अशा पद्धतीने येणार आहे. आता इथं 1/6 आपलं दशांशात आले, पण इथं 1/6 असा पर्याय 1.6 असा पर्याय नाही. जर याचा आपण दशांश अपूर्णांकात कन्व्हर्ट केलं तर इथं 3 पूर्णांक येतात स्पष्टपणे दिसतंय आपल्याला. इथं 1 पूर्णांक येतच नाही, 0 पूर्णांकाने उत्तर होते. इथंही 0 पूर्णांकाने उत्तर होते, कारण व्यवहार्य अपूर्णांक हा छेदाधिक आहे, छेदाधिक आहे, त्यामुळे 0 पूर्णांक. इथं 3 न होतं हे होत नाही. याचं करून बघूया. 8 भागिले 5 5 एके 5, उरले 3, 3 वर 0 घेतला 30 झाले, 5 न त्या 30 ला भागलं 1/6. म्हणजे हे कन्व्हर्जन सुद्धा आपल्याला करायला आलं पाहिजे. उत्तर काढल्यानंतर उत्तर जर आपल्याला दिसत नसेल तर अशा पद्धतीनं आपल्याला ते पाहणं गरजेचं आहे, निरीक्षण करणं गरजेचं आहे. परत एकदा तेच सेम उदाहरण आहे. X व Y समचलनात आहेत. X ची किंमत अपूर्णांकाच्या स्वरूपात आहे, Y ची पण किंमत अपूर्णांकाच्या स्वरूपात आहे 7/12 आणि 5/3. आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये X ची किंमत 8/15 असेल तर Y किती असं विचारलेलं आहे. आपल्याला माहित आहे समचलनात X आणि Y यांचा स्थिरांक भागाकार एवढा असतो. मग पहिल्या कंडिशनमध्ये 7/12 भागिले 5/3 बरोबर दुसऱ्या कंडिशन मधलं 8/15 भागिले Y. ज्यावेळेस अशा स्वरूपात उदाहरण असतं त्यावेळेस त्यांचा तिरकस गुणाकार करतो आपण, पहिल्या आणि चौथ्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या. मग तो गुणाकार मांडून घेऊया. पहिल्या आणि चौथ्याचा 7/12 गुणिले Y बरोबर 8/15 गुणिले 5/3. ज्यावेळेस तिरकस भागाकार जातो त्यावेळेस आपण तिरकस भाग देऊन देतो, 5 एके 5, 5 त्रिके 15. आता इकडला गुणाकार होईल 8/9 आणि इकडं 7/12 गुणिले Y असा आहे. आणि आपल्याला विचारलेले Y ची किंमत काढायची आहे, म्हणजे Y ला आपल्याला एकटं पाडायचं आहे आणि Y बरोबर ह्या 7/12 ची गुणाकार क्रिया आहे, त्यामुळं पलीकडे नेल्यानंतर ती भागाकाराची होणार आहे. म्हणजे असं होणार आहे 8/9 भागिले 7/12 आणि भागिले 7/12 म्हणजेच उलटून गुणिले असतं Y बरोबर 8/9 गुणिले 12/7. तिरकस भाग जात असेल किंवा एका संख्येने दोन्हीला भाग जात असेल तर देऊन घेतो आपण. 3 त्रिक 9, 3 चौक 12, 8 चौक 32 छेद 27. अशा पद्धतीचा पर्याय आपल्याकडे आहे का? 32/27, सॉरी 32/21, 7 त्रिक 21, 32/21 आपल्याकडे आहे पर्याय, पर्याय क्रमांक 2. अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समचलनात दिलेल्या दोन संख्या पहिल्या कंडिशन मधल्या आणि दुसऱ्या कंडिशन मध्ये y ची किंमत विचारलेली अशा प्रकारची उदाहरणं पाहिली. उद्याच्याला आपण काही सारणी दिली आहेत, त्या सारणीमध्ये चलन कोणतं आहे हे ओळखून सारणीच्या ठिकाणी जिथं प्रश्नचिन्ह विचार दिलेलं आहे त्या प्रश्नचिन्हाची किंमत काढण्याची उदाहरणं पाहणार. तर नक्की भेट द्या उद्याच्या व्हिडिओसाठी. धन्यवाद.